तर आज आपण आलो आहे आमच्या शेडजवळच्याच रानात आलेलो आहे. तर बघू शकता हे शेड आहे आमचं. तर इथेच मी जवळपास थोडासा पावटा लावलेला आहे दोन वरंब्याला. त्याचबरोबर मुळा आहे, त्याला फुलं आले ती, तो मुळा आहे. हा पावटा आहे, याला पावटा आलेला आहे. त्याचबरोबर इथे आम्ही दोन तीन रताळ्याचे हे लावलं होतं वेल आणून, तर रताळे पण आहेत. तर खूप छान यायला लागले आहेत, बघू शकता अशा प्रकारे. पुढं पण एक आहे. तर हे वांग्याचं झाड आहे, लिंबू लावलेला आहे. त्याचबरोबर वांगं बघू शकता असं छान आलेलं आहे, इथे खाली लपून बसलेलं आहे. तर दोन वांगे आलेले आहेत आणि बाकीची पण फुलं आलेली आहेत, छानपैकी येणारच आहेत ह्याला पण वांगी लवकरच. तर हे सर्व आम्ही फक्त घरगुती खाण्यापुरतंच करतो. तर हे पावटा बघू शकता अशा प्रकारे. तर बऱ्याच वेळा तोडा वगैरे झालेला आहे पावट्याचा, त्यामुळे हे शेंडे असे दिसत आहेत अशा प्रकारे, बाकीचे शेंडे दिसत आहेत कारण की तोड झालेले आहे बऱ्याच वेळा. त्याचबरोबर चिंचेचे झाड आहे एक, त्या बाजूला पेरूचं आहे, त्याचबरोबर चिक्कूचं सुद्धा लावलेलं आहे. तर मस्त असं मी आज पावटा शेंगा तोडायला आलेले आहे. हे बघा हा पावटा आहे, वाल पावटा. तर ह्या भरलेल्या शेंगा तोडायच्या आहेत. मेथी पण आली आहे उगवून, बघू शकता लहान आहे. तर ह्याच्या आधी पण मी ह्याच्यामध्ये भुईमुग केलेला, भुईमुगात सुद्धा मेथी होती, ती काढून पुन्हा मी मेथी टाकलेली आहे. त्याचबरोबर कांद्याचं गोट पण लावलेलं आहे. तर हे अशा प्रकारे आलेलं आहे. तर एक लाईन घरगुती आपलं कांदे कांद्याचं बी तयार करायला. तर काही मिरच्या पण लावलेल्या आहेत. ह्याचा पण तोडा बराच झालेला आहे, बघू शकता हे बऱ्याच वेळा तोडा केलेला आहे. तर मी पावट्या शेंगा तोडण्यासाठी आले होते. चला तर मग बाय, भेटू पुन्हा छान व्हिडिओ घेऊन.